पावसाला आता सुरुवात झाली आहे. त्यामुळे पाऊस कधी कसा पडेल हे सांगता येत नाही. त्यातच जर मुसळधार कोसळत असेल तर आपल्याला स्वतःची विशेष काळजी घ्यावी लागते. मुसळधार पावसात ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट हा सुरूच असतो. अशा परिस्थितीत वीज कोसळण्याची दुर्घटना घडू शकते. तुम्ही बाहेर असाल आणि अशा वेळी तर तुम्ही अधिकच काळजी घ्यायला हवी. त्यामुळे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी कोणत्या गोष्टी फॉलो करणं गरजेचं आहे तेच आज आपण पाहणार आहोत. पहिलं म्हणजे स्मार्टफोनचा वापर करू नका. जर विजांचा कडकडाट सुरू असेल तर अशा वेळी तुम्ही सर्वात पहिलं फोनचा वापर बंद करायला हवा. आपण पाहतो की कितीही जोरदार पाऊस पडत असेल तरी अनेक जण स्मार्टफोनचा वापर करणं बंद करत नाही, पण असं करणं जीवघेणं ठरू शकतं. कारण तज्ज्ञांच्या मते जेव्हा जेव्हा आपण स्मार्टफोनचा वापर करतो तेव्हा अल्ट्राव्हायोलेट किरणं वेगानं बाहेर पडतात. ही किरणं वेगानं वीज आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मुसळधार पाऊस पडत असेल तर स्मार्टफोनचा वापर करणं बंद करा. दुसरी गोष्ट म्हणजे घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद ठेवा. घरात वापरली जाणारी इलेक्ट्रॉनिक उपकरणे शक्यतो बंद ठेवावीत. TV, fridge अशी अनेक गॅजेट्स मुसळधार पावसात बंद ठेवावीत. याने कोणतीही अनुचित घटना घडण्याची शक्यता निर्माण होत नाही. तसेच तुम्ही जर बाहेर असाल आणि तुमच्याकडे कार असेल तर सर्वात पहिलं कारमधून बाहेर निघून सुरक्षित ठिकाणी थांबा, कारण वीज कारवर पडण्याची शक्यता अधिक असते. तिसरी म्हणजे लॅपटॉप वापरणं सुद्धा बंद करा. काही जणांना असं वाटतं की पावसात केवळ स्मार्टफोनचा वापर करू नये, पण असं नाहीये. मुसळधार पाऊस पडत असेल तर स्मार्टफोनसह तुम्ही लॅपटॉपचा वापर करणं टाळायला हवं. तसेच तुम्ही जर बाहेर असाल तर कधीही टीन शेड खाली चुकूनही उभे राहू नका. याऐवजी जिथे सुरक्षित जागा दिसेल अशाच ठिकाणी स्वतःला सुरक्षित ठेवा. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.